THANE जिल्हा आरोग्य विभागाच्या माध्यमातून विविध उपाययोजना राबवण्यात येत असतात. याच विविध सुविधांचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आज THANE जिल्हाधिकारी तथा समितीचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक पार पडली. खाजगी सराव करणाऱ्या बोगस डॉक्टरांचा शोध घेण्याबाबत तातडीने उपाययोजना राबवण्याबाबत यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पांचाळ यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. जिल्हा आरोग्य विभागाच्या माध्यमातून विविध उपाययोजना राबवण्यात येत असतात आणि याच विविध सुविधांचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आज आढावा बैठक पार पडली. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी आरोग्य यंत्रणेचा आढावा घेतला आणि या बैठकीत आयुष्यमान कार्ड समिती, 15 वित्त आयोग आढावा बैठक, जिल्हास्तरीय नियमित लसीकरण टास्क फोर्स समिती, जिल्हास्तरीय संसर्गजन्य आजार प्रतिबंध नियंत्रण समिती, वातावरणीय बदल व मानवी आरोग्य जिल्हास्तरीय टास्क फोर्स समिती, जिल्हास्तरीय बोगस डॉक्टर शोध पुनर्विलोकन समितीमार्फत या विषयांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. आयुष्यमान कार्डबाबत जनजागृती करणे आवश्यक आहे. तसेच रुग्णांसोबत येणाऱ्या सोबतींकडून आयुष्यमान कार्ड काढण्यासाठी जनजागृती करण्यात यावी. या बैठकीत वातावरणीय बदल व मानवी आरोग्य जिल्हास्तरीय टास्क फोर्स समितीमार्फत दर 6 महिन्यांनी प्रदूषण, ग्लोबल वॉर्मिंग, वातावरणीय बदल यामुळे उद्भवणाऱ्या श्वसनाच्या आणि त्वचेच्या आजारांबाबत प्रदूषण मंडळाने आरोग्य विभागास माहिती दिल्यास त्या ठिकाणी आरोग्य विभागाकडून काळजी घेण्यास मदत होईल. प्रदूषण कमी करण्यासाठी सध्याच्या काळात विद्युत वाहनांचा वापर, प्लास्टिक बंदी, मास्कचा वापर यासंबंधी अधिक चर्चा करण्यात आली. आरोग्य विभागाने वेळोवेळी लसीकरण करावे, वन्य प्राणी विषयक आजारविषयक वन्यप्राणी विभागाने काळजी घ्यावी अशा सूचना देण्यात आल्या. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे तसेच सर्व नगरपालिका आणि महानगरपालिकेचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी उपस्थित होते.